संचले संचरे ते रूप गंगे, एर निश्चळ जे का उगे ते समुद्र जैसा. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या दहाशे अठ्ठ्याऐंशी ओवीचा आपण विचार करतो आहोत. अर्थातच विषय आहे ज्ञान अभ्यास. दृष्टांत दिलाय माऊलीनं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगताय की हे अर्जुना, सागरीही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे, एर निश्चळ जे उगे ते समुद्र जैसे. दहाशे अठ्ठ्याऐंशी. सागरामध्ये गंगेचं पाणी फार वेगाने जातं. भागीरथीला फार वेग आहे, लक्षात ठेवा. हरिद्वारला, ऋषिकेशला वगैरे वेग आहे. काशीच्या ठिकाणी पण आहे, पण आपल्याला तसं वाटत नाही, संथ वाटतं पाणी. खूप वेग आहे गंगेच्या पाण्याला. त्या मोठ्या प्रवाहात, मोठ्या वेगाने ते पाणी गंगेचं समुद्रामध्ये प्रवेश करतं. अर्थात समुद्र हे गंगेचं स्वरूप आहे, कारण गंगा कुठून उत्पन्न झाली? समुद्रापासून. तिचं मूळ स्वरूप आहे समुद्र, आणि ती एकरूप होते ते समुद्राशीच. मिळून मिळतच असे समुद्री गंगा जळ जैसे.
पहा, जड आहे गंगा, चेतन नाही आहे. ती सुद्धा आपण जिथून आलो तिथं जाण्याचा प्रयत्न आहे तिचा, आणि ते जाते आणि एकरूप होते. तसं जीवाचं मूळ स्वरूप काय आहे? जीवाचं मूळ स्वरूप काय आहे? जीवाचं मूळ स्वरूप आहे परमात्मा. जड असणारी गंगा ती सुद्धा समुद्राला मिळाल्याशिवाय, आपल्या स्वरूपाला मिळाल्याशिवाय स्थिर होत नाही, शांत होत नाही. पण जीवाला मात्र आपल्या स्वरूपाला स्वरूप काय आहे, आपण कुठून आलेलो आहोत, पुन्हा कुठं जायचं आहे, याचा विचार जीव कधीही करत नाही. मूळ स्वरूपाचा विचार जीव करत नाही, लक्षात ठेवा. वास्तव मनुष्य देहाची योजना जी आहे ती त्याच्याच करता आहे. आपण जिथून आलो तिथं जाऊन एकरूप होणं याच्याच करता मनुष्य देह आहे. तरी पण सर्व योनीमध्ये चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये मनुष्य देह श्रेष्ठ आहे, कारण त्याच्या ठिकाणी बुद्धी आहे. त्या बुद्धीचा वापर माणसं कशा करता करतात हो? आपल्या स्वरूपाला मिळण्याकरता करतात. मग तर भगवंताने खेद व्यक्त केला नसता. मनुष्याणाम सहस्रेषु एखादाच, पाच हजार वर्षापूर्वी भगवंतानी म्हटलंय की हजारात एखादा, आता लाखातही एखादा सापडणार नाही.
जीवनाची धाव कुठे, कशा करता, कशा करता हा मनुष्य जन्म दिलेला आहे? या देहाचा विनियोग कशा कशा करता करायचा आहे, याचा विचार माणसं करत नाही येत. लक्षात ठेवा, याचा विचार करत नाहीत. काय? आणि त्याचा विचार करण्याकरता देह आहे. आलो कुठून आणि जायचं कुठून, एवढाच विचार करायचा आहे. आपण जे आलो ते परमात्म्यापासून. परमात्मा मयी अंशो जीवलोके, आपण परमात्म्याचा अंश आहोत. जशी गंगा ही समुद्राचा अंश आहे, ती जड असणारी गंगा, तिचे अहोरात्र प्रयत्न आहेत, अहोरात्र सेकंदभर सुद्धा ती स्थिर राहत नाही आपल्या स्वरूपाला मिळाल्याशिवाय. हे गंगेचं ध्येय आहे. माणसाचं ध्येय काय आहे हो? माणसाचं ध्येय काय आहे? साध्य काय आहे? कशा करता प्रयत्न चालू आहेत, हे माणसाला कळतच नाही. इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. हे सगळं कशा करताय, कोणा करताय? ज्ञानेश्वरी, गाथा, वेद, शास्त्र, पुराण वगैरे हे सर्व कोणा करताय? पशु करता, पक्षा करता, किडा मुंग्या करता आहे, स्वर्गातल्या देवा करता आहे. हे सगळं संतांचे अवतार कोणा करता आहे? आवाज येतो ना तुला का नाही त्या माणसाचा? काय तेव्हा लक्षात आलं का तुमच्या मी काय सांगतो ते? माणसाचा देह फक्त आहे त्याच्याकरता, आपल्या स्वरूपाला जाऊन मिळण्याकरता, त्याच्याकरता भगवंतानी या देहाची योजना केलेली आहे. का लबाड्या झबाड्या, कापा कापी, टोप्या फिरवणं, घरं भरणं, अब्जावधी रुपयाने आणि बरोबर घेऊन जाणं, जाताना मुर्दे जातात घेऊन. गोरगरिबाकरता पाच पैसे खर्च करते मुर्दे.
निवडून यायचं ते जनता से जनसेवेकरता नाही, आपल्या तुंबड्या भरण्याकरता. हे मूर्ख निवडून येतात आणि आपल्या तुंबड्या भरत राहतात, जनसेवा नाही करत. लक्षात ठेवा, याच्याकरता जन्म दिला का मनुष्याचा? नाही. मनुष्याचा जन्म आहे, आपण जिथून आलो तिथं एकरूप होण्याकरता. म्हणून दृष्टांत दिलाय गंगेचा. कुठून आलो आपण, कुठे जायचं आहे याचा विचार करण्याकरता मानव देह आहे. पण मानव सध्याचा इतका बेभान झालेला लक्षात ठेवा, बेभान, त्याला काहीच कळत नाही, तो कुठल्याच प्रकारचे विचार करायला तयार. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. मनुष्य देह त्याच्याकरता आहे. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भगवंताने या मानव देहाची योजना जी केलेली आहे ते भगवत स्वरूप प्राप्ती करता. म्हणून सगळ्यांना सांगितलं संतांनी, आल्यानो संसारा आल्यानो संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. आल्यानो संसारा, एक दोन चार दहा शंभर कोटी एकशे चाळीस कोटी, एवढ्या लोकांना सांगितलं का? नाही, सगळ्या मानव जातीला सांगितलं. आल्यानो संसारा सावकाश जा असं नाही म्हटलं. आल्यानो संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. या संसाराला आले जे जीव आहेत ना, जन्म मरण रूपी संसाराला, त्याने घाई करा घाई करा घाई करा, कारण कोणता दिवस कसा उगवेल आणि आपला नंबर लागेल हेही माणसाला कळत नाही. दुर्दैव आहे. लक्षात.
साधू संतांनी बोंब मारून सांगून ठेवलंय, पण माणसाला काही कळत. त्यांना माणसं म्हणावे की जनावर म्हणावं? जनावर म्हणत त्यांचाही अपमान आहे जनावराचा. जनावरापेक्षा माणसं खालच्या दर्जाची आहेत, लक्षात ठेवा, खालच्या दर्जाची. ते विचार करायला तयार नाही आणि चिकटलेले बाजूला निघायला तयार नाहीत. मी काय सांगतोय? सागरी पाणी वेगे संचरे ते रूपगंगे. गंगा ही जड आहे, चेतन नाही, लक्षात ठेवा तुमच्या आमच्यासारखी. ती सुद्धा अहोरात्र पाच दहा मिनिटं अर्धा तास देवाची पूजा केली, पाच दहा मिनिटं मणी वडले वडले म्हणजे दिवसभर बोंबलायला मोकळे. काय अहोरात्र, रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. म्हणजे अंगात येत नाही, अंगात येणारी लोक लबाड, मूर्ख असतात, ढोंग करतात ते. ढोंगण धुत नाही त्याच्या अंगात देव येतो काय आणि जातो. गेल्यावर तर मग न्यावं लागेल त्याला उचलून. देव जातो येतो का? तो एकदाच येतो आणि एकदाच जातो. त्या अंगात आला म्हणतात देव, आणि गेला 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 म्हणतात पुन्हा, आणि मेंढर सगळी त्याच्या पाया पडतात. आणि ते ज्योतिष सांगत, भविष्य सांगत, मूर्ख, आणि लुबाडतो लोकांना, फसवतो झालं. त्याच्याकरता हा मनुष्य देह नाही आहे, लक्षात ठेवा. केवळ केवळ विचार करण्याकरता हा मनुष्य देह आहे, आणि तो सुद्धा आत्मा अनात्म विचार याच्याकरता या मानव देहाची निर्मिती आहे, त्याच्याकरता हा दृष्टांत आहे. सागरी ही पाणी वेगे संचरे ते रूपगंगे. अहो रात्र. तुम्ही कधी पाहिलं का आता एवढ्या कोट्यवधी लोक जमलेत प्रयागला, आणि त्या तिन्ही बाया आल्या, थांबल्या जरा, यात्रा बघायला गेल्या. तिन्ही बाया कोणत्या कळलं तुम्हाला?
गंगा यमुना सरस्वती, त्यांचा अहोरात्र प्रवास प्रवास चालू आहे. अहोरात्र कशा करता कशा करता धावतायत त्या? जिथून आल्या तिथं जाण्याकरता धावतायत काय? आणि तिथं गेल्यावरच त्या स्थिर होतात. तोपर्यंत त्या स्थिर होत ओ नाही येत लक्षात. का थांबल्या कधी? कुठेतरी थांबली एखादी, कुणाच्या लग्नाला गेली, कुणाच्या वास्तुशांतीला गेली, कुणाच्या मौतीला गेली, कुणाच्या दहाव्याला गेली, असं कधी केलं का? नाही. तिची सारखी धाव चालू आहे लक्षात. त्यांचा हो द्या नियम त्यांचा करा, तुमचा नियम करा काय असेल ते. तिची सारखी धाव चालू आहे, ती सारखी धावत राहते, कधीही विश्रांती घेत नाही. चहा प्यायला सुद्धा थांबत, बटाटवडे खायला कुठंच नाही थांबत. धावते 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 आणि मग तिची धावा धाव तिथं गेल्यानंतर संपते आपल्या मूळ स्वरूपाच्या ठिकाणी. जीवाची धावा धावाच आहे का नाही? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरी जननी जठरे शयनम यह दुष्ट का यह खल दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. आम्ही सर्व हे प्रवासी, जाणार दूरदेशी, तो मार्ग दाखवाया अधिकार श्री गुरुराया. आम्ही हे प्रवासी आहोत हेही आम्हाला कल्पना नाही. आपण इथं कुळ कायदा लावतो, असं वाटतं हे आपलंच आहे, घर आपलं, गाडी आपली, बायका पोरं आपले, धनद्रव्य आपलं, खुर्च्या आपल्या. काही लोकांना तर खुर्चीनंच काढावं लागेल, न्यावं लागेल. त्या खुर्च्या सोडायला तयारच नाही मूर्ख. काय ते मला सांगायचा मुद्दा काय? धाव धाव, तुका म्हणे धावा आणि आहे पंढरी विसावा. धाव, कुठं धावायचं? तिथपर्यंत धावायचं. कुठपर्यंत? पंढरपूरला जाईपर्यंत, पांडुरंगाला पाहीपर्यंत नव्हे, पांडुरंगाशी एकरूप होईपर्यंत धावायचं. एकदा एकरूप झालं की आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शिन गेला. तिथपर्यंत धावायचे धावायचे धावायचे. एकदा परमात्म स्वरूप चरणारविंद पाहिलं, त्या चरणारविंदाच्या ठिकाणी कान्होपात्रासारखं एकरूप झालं की मग धावा धाव संपल्या. याचाच अर्थ असा आहे की आपण जिथून आलो तिथं गेल्यानंतरच धाव संपत राहते, नाही तर मग आम्ही सर्व हे प्रवासी, सारखा प्रवास चालू आहे. सध्या इथं काही दिवसापुरता पुरता मुक्काम आहे. या मृत्यूलोकातल्या मानव देहामध्ये कायमस्वरूपी का असं वाटतं का आपल्याला? नाही ना वाटत. कायमस्वरूपी नाही आपण इथं, इथं मुक्कामाला आहोत आपण. एक दिवशी आपली गाडी स्टेशनला पोहोचणार आहे, गाडी खाली करावी लागणार आहे, हे लक्षात असू द्या. आपण इथले नाही आहेत, इथं कायमस्वरूपी राहणारे हो नाही आहेत, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हटले, देशवेश नव्हे माझा सहज फिरत आलो, करू सत्ता कवणावरी कोठे स्थिर राहिलो. पाय डोळे म्हणता माझे तीही कैसा मोकलिलो, परदेशी नाही कोणी अंध पांगुळ झालो. देशवेश नव्हे माझा, हा महाराष्ट्र हा भारत देश माझा नाही, हा वेशही मानव देह माझा, देशवेश नव्हे माझा सहज फिरत सहज प्रवासी फिरत फिरत आलोय. काय कोण आहे इथं, काय आहे?
पाय डोळे म्हणता माझे तीही कैसा मोकलिलो. डोळे कंटाळून निघून जातात, कान कंटाळून निघून जातात, सगळे इंद्रिय आपल्याला कंटाळून जातात नाही का? या देहाला आपण देह समजतो ना, देह आपण नाही आहे. पाय डोळे म्हणता माझे तीही कैसा मोकलिलो, परदेशी नाही कोणी. हे परदेश आहे. या परदेशामध्ये कोण तुमचा? आई, बाप, भाऊ, नवरा, बायको, पोर, घर, दार, धन, द्रव्य, गाड्या, घोड्या, काय तुमचं? काहीच नाही. तरी गुंतले. कसं सोडावं, कसं सोडावं, कसं सोडावं, नको सोडू, तुला एक दिवस सगळे सोडून येतील आणि निवांत तेव्हा होतील. तुला सोडल्याशिवाय निवांत होणार. सोडलं तुला की मग इडापिडा गेली त्यांची. त्यांची काय गेली? कारण आता ही काय आहे हो? आता ही काय आहे? आता ही इडापिडा आहे. आता ही साडेसाती आहे. ही साडेसाती कधी खपती कोणास ठाऊक. असे म्हणतात ज्यांना ही साडेसाती लागली ते. कुणाला साडेसाती लागली होई तुम्हाला माहिती आहे? गल्लीतल्याला नाही, घरातल्याला. त्यांना राग आला ते म्हणतात कधी कधी ही साडेसाती कधी जाते कोणास ठाऊक. राग आल्यावर म्हणतात काय? मला मुद्दा काय सांगायचा लक्षात ठेवा की जशी गंगा अहोरात्र प्रयत्न करते आपल्या स्वरूपाला मिळण्याकरता, त्याप्रमाणे जीवाने अहोरात्र, त्याला दिवस कळता कामा नये, रात्र कळता कामा नये, अखंड प्रयत्न केले पाहिजे. अखंड सारखे. कशाचे?
तिथं जाण्याचे, आपल्या स्वरूपाला मिळण्याचे, स्वरूपामध्ये एकरूप होण्याचे हे अखंड प्रयत्न रात्रंदिवस केले पाहिजेत. म्हणून महाराज म्हणतात, माऊली पुन्हा सागरी ही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे, ये निश्चळ ते उगे तै समुद्र जैसा. मग ते गंगेचं पाणी धावत धावत समुद्राला गेलं की मग मात्र तिची धावाधाव समाप्त होते, तिथं स्थिर होते ते. कुठं तिथं गेल्यावर तोपर्यंत स्थिरता नाही आहे. काय जीवाला तोपर्यंत स्थिरता नाही आहे. मरायचं जन्मायचं जन्मायचं मरायचं मरायचं जन्मायचं जन्मायचं मरायचं, किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, पडलो आवर्ती भोवरा, ओळसा थोरा माया जाळी. काय किती जन्म झाले त्याची गणती नाही, पण माणसाला त्याचा विचार नाही आहे. म्हणून ए निश्चळ जे उगे ते समुद्र जैसा. मग ते पाणी समुद्राला मिळाल्यावर स्थिर होतं, मग तिची धावाधाव संपल्या जाते, पुन्हा ती परत फिरत नाही. तसं जीव एकदा परमात्म स्वरूपाला मिळाला की त्याची धावाधाव समाप्त. तोपर्यंत धावतच राहते. धावत किती धावते त्याला गणती नाही, किती झाला फेरा गणित नाही जी दातारा.
किती जन्मा यावे किती व्हावे किती जन्म यावे किती व्हावे फजिती.
हा किती
किती जन्म
हा किती अजून याचा शब्द आहे खाली मागे राहिले.
किती जन्मा यावे व्हावे फजिती.
हा बरोबर आहे ते. कोण विचार करतो त्याचा? काय किती जन्माला यायचं, किती फजिती व्हायची, त्याला फजितीचा विचार नाही आणि जन्माचाही विचार नाही. त्या गंगेसारखा आपण सुद्धा अहोरात्र प्रयत्न करून आपल्या स्वरूपाला मिळण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. नाहीतर अनंत कोट जन्म मरणाचं दुःख भोगल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, असं भगवान श्रीकृष्ण परमात्मा या ओवीतून सांगता आहेत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
पार्वती पते.